Jai Hari Vitthal या आपल्या कार्यक्रमामध्ये आप-, आम्ही वारकरी माऊलींसाठी एक प्रश्नोत्तराची एक छोटीशी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं सुद्धा बक्षिसं दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कोणी कोणी बक्षिसं पटकावली आहेत आणि कोण आहेत ते भाग्यवान वारकरी.
जय हरी विठ्ठल. प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दर भागाच्या शेवटी आपण एक छोटीशी प्रश्नमंजुषा घेतो आणि या आपल्या सगळ्या वारकरी माऊलींना आपण काही प्रश्न विचारतो. त्या प्रश्नांची उत्तरं जे बरोबर देतील ते आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्याकडून आपण एक छोटंसं गिफ्टसुद्धा देणार आहोत. तर प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. सगळे तयार आहात? पहिला प्रश्न, माऊलींच्या पालखीच्या वाटेवरती एका ठिकाणी माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं, ते ठिकाण कोणतं? हात वर करा, हात वर करा. या ताई, या. पहिलं नाव सांगा तुमचं.
शोभा गोविंदराव हराळ.
हम्म, कुठून आलात?
आम्ही हिंगोलीहून आलो.
हिंगोली. आता उत्तर सांगा.
नीरा नदीच्या काठावर स्नान घालतात.
बरोबर आहे. नीरा नदीच्या पाण्यामध्ये माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं आणि तुम्हाला हे राजबिंदू यांच्याकडून छोटंसं गिफ्ट. आता दुसरा प्रश्न, माऊलींना एकूण किती भावंड होती आणि त्यांची नावं काय? या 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 दोघी पण या, दोघी पण या, चालेल. नाव सांगा तुमचं.
गीताबाई भगवान घोंगडे, राहणार पैनी.
ओके, आणि तुमचं?
आरती शिवाजी देवकर, राहणार नागझरी.
बरं, आता नाव सांगा. तुम्ही किती भावंड होती?
तीन भावंड आणि एक बहीण मुक्ता.
हां,
अ, सोपान मुक्ताबाई आणि अ, ज्ञा ज्ञान निवृत्ती.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
निवृत्ती.
हा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई अशी ती नावं होती.
सोपान मुक्ताबाई.
हे एक छोटंसं गिफ्ट आहे, ग्रीन गोल्ड सीड्स आमच्या सहप्रायोजक आहेत यांच्याकडून, आणि हे बक्षीस. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. आणि तुम्ही प्रयत्न केलात सगळ्यांनी, त्यासाठी अगदी मनापासून आभार. आणि आजचं शेवटचा आणि तिसरा प्रश्न नीट ऐका. आता आपण इकडे जरा संधी देऊया इकडच्या लोकांना. अ, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं कोण कोणाला म्हणालं? या, नाव सांगा तुमचं.
मी पोलीस हवालदार गणपत गोविंदराव मस्के, हिंगोलीवरनं.
कुठून आलात? हिंगोलीवरून. तुम्ही या वारीतच आहात, दिंडीतच आहात?
हो हो एकशे त्रेपन्न दिंडी क्रमांक.
बरं, वा वा. सांगा आता उत्तर. ताटी उघडा ज्ञानेश्वरा कोण कोणाला म्हणाले?
मुक्ताबाई ज्ञाने ज्ञानोबारायाला म्हणाल्या.
वा, मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणाल्या ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि आपण हे एक छोटंसं गिफ्ट, एक ही छत्री आहे, तुम्ही पोलीस दलामध्ये आहात, त्यामुळे या पोलिसातला कीर्तनकार आहात.
पोलिसातला कीर्तनकार.
वा वा वा, त्यामुळे तुम्हाला खूप छान पद्धतीने याचा उपयोग होईल. धन्यवाद, तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि एक छोटंसं भजन होऊन जाऊ दे आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी. म्हणा.
ज्ञानोबा माऊली तुकारा, ज्ञानोबा माऊली तुकारा,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली,
ज्ञानोबा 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 माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकारा,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकारा,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकारा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारा,
एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नाम.